मी नेहमी सांगत असतो की आपला भारत देश हा जगातील एकमेव सर्वश्रेष्ठ अशी संस्कृती असणारा देश आहे, ज्या देशामध्ये रूढी, परंपरा, सण, उत्सव अतिशय आनंदाने सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन साजरे करतात आणि याच संस्कृतीतला एक भाग म्हणजेच अतिथी देवो भव. आलेल्या अतिथींना आपण अतिथी देवो भव म्हणून त्यांचा मान आणि सन्मान करत असतो. अगदी तशाच पद्धतीनं आजच्या या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुण्यांचंही आपण या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करणार आहोत. प्रथमतः व्यासपीठावर उपस्थित आजचे प्रमुख पाहुणे, ज्यांच्या हस्ते आज या ठिकाणी ध्वजारोहण झाले, असे माननीय श्री लक्ष्मणरावजी पिवळ साहेब यांचं स्वागत मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री शाहूराजजी मुंगळे सर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. आपण सगळ्यांनीच पाहुण्यांच्या स्वागतांचं या ठिकाणी जोरदार अशा टाळ्यांनी स्वागत करायचं, प्लीज. माननीय श्री लक्ष्मणरावजी पिवळ साहेब यांचं स्वागत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री शाहूराजजी मुंगळे सर करत आहेत. धन्यवाद सर. यानंतर आपल्या परिसरातील सन्माननीय नगरसेवक माननीय श्री कमलाकर अण्णा जगताप साहेब हे सुद्धा या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत. त्यांचे स्वागत मी शाळेचे मुख्याध्यापक श्री शाहूराजजी मुंगळे सर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद. मुकुंदवाडी परिसरातील समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय श्री बाबासाहेबजी डांगे हे सुद्धा या व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री संजीवजी बिराजदार सर यांना विनंती करतो की त्यांनी बाबासाहेब डांगे यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद सर. यानंतर व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री भगवानरावजी कोकाटे साहेब, मुकुंदवाडी परिसरातील समाजसेवक यांचंही स्वागत मी संजीवजी बिराजदार सर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं. धन्यवाद सर. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या सोहळ्यामध्ये एक विशेष म्हणजे चित्रपटाशी संबंधित असे एक चित्रपट अभिनेते, डिरेक्टर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, राकेश जिवानी, त्यांनाही मंचावर आमंत्रित करतो आणि शाळेचे पर्यवेक्षक श्री संजीव बिराजदार सर यांना विनंती करतो की त्यांचंही आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आपण सगळ्यांनीच यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. चित्रपटात सेंटिमेंटल ही जी चित्रपट होता तर त्याचं डिरेक्टर राकेश वाणी यांनी केलेलं आहे. धन्यवाद. या ठिकाणी प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता चव्हाण मॅडम यांचंही मी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. मुकुंदवाडीतील खूप मोठा पालकवर्ग या ठिकाणी आलाय, त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजेच सोहळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो.